राम राम मंडळी. उन्हाळा आला की नाही गावाकडं कसं पापड सांडगं सगळं चालू होतं सगळ्यांचं करायचं. मग इथं बी ऊन पडले हो चांगलं. मग म्हटलं जरा सालपापड्या करूया. 3-4 दिवस तांदूळ भिजत घातलं आणि एक दिवस रात्री वाटलं आणि त्यात मीठ आणि जिरं घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एका ताटावर मस्त असं गोल करून घ्यायचं. आणि आता पाणी उकळायला ठेवलं, त्याच्यावर त्या अशा वाफवून घ्यायच्या आणि मस्त अशा आपल्या सालपापड्या तयार होत्यात. आणि ह्या पापड्या कसं तळलं तरी चालते आणि भाजलं तरी चालते. आधी कसं आम्ही मामाच्या गावाला जायचो, मस्त असं कनी आजी चुलीवर सालपापड्या करायची आणि आम्ही तिला असं गोल गोल करून द्यायचो आणि उन्हात घालायचो आणि मस्त दिवसभर ते राखत बसायचं, ऊन लागते काय, ऊन लागते काय. आता ते दिवस राहिले नाहीत हो. मग म्हटलं आपण इथंच चला करूया आपल्या सालपापड्या. मस्त अशा भाजून घेतल्या आणि जेवताना घेतल्या की पोरं बी खुश झाली हो खाऊन, एक नंबर लागल्या. तुम्ही बी करा आणि सांगा कशा होत्या त्या सालपापड्या आणि लाईक करा आणि शेअर करा. आभार आहे.